तर इथे पोहोचेपर्यंत आपल्याला वाजले आहेत पाच आणि आता हा ब्रिज ओलांडून आपण जाणार साधारण नऊ किलोमीटर पुढे देवगड राहिले. चला, हा कितवा ब्रिज होता मी सुद्धा विसरलो. भरपूर ब्रिज आपण पाहिले आणि सगळेच अतिशय सुंदर होते. थोडं पुढे एक जंक्शन येत आहे, देवगड किल्ला उजव्या बाजूला, कुणकेश्वर, देवगड चौपाटी. चौपाट्या सगळ्या उजव्या बाजूला आहेत. आपल्याला पण उजव्या बाजूलाच जायचं आहे. आणि हे आहे जामसंडे. तर आपण आता देवगडला नाही जात आहोत. देवगडवरून देवगड मागे राहिलं. आता आपण इथून सरळ जाणार कुणकेश्वरला जाऊ. आपण कुणकेश्वर दर्शन घेता आलं तर दर्शन घेऊ आणि तिथून मिठबाव करून मग आपण पुढे आपल्या मार्गाला जाऊ. चला, कारण देवगडला जाऊन आपल्याला पुन्हा इथे यायला लागलं असतं, मागे यावं लागलं असतं. म्हणजे नऊ किलोमीटर जाऊन पुन्हा नऊ किलोमीटर रिटर्न यायचं, म्हणजे अठरा किलोमीटर ते एक्स्ट्रा वाढले असते आपले. इथून नांदगाव चौतीस किलोमीटर आहे. आता इथे पुढे आपल्याला एक जंक्शन मिळेल आणि तिकडून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. तो जातो कुणकेश्वरला आणि मिठबावला. हे बघा, हे आलं जंक्शन. इकडे आपल्याला राईट जायचं आहे, सरळ नांदगाव आणि निपाणी.
एक संपला की दुसरा हेअरपिन टर्न, दुसरा संपला की तिसरा. कुणकेश्वर, मालवण, आचरा, मिठबाव, आचरा, हिंदळे. आता इथून पण जायला आचराला आहे, मालवणला पण आहे कुणकेश्वर. आपल्याला इथूनच जायचं आहे. हे गाव आहे पाटथर आणि हे आहे हनुमान मंदिर, सुंदर हनुमान मंदिर. आणि हा टिपिकल गावातला रस्ता. आपण पोचलो आहोत, गावाचं नाव आहे दहिबाव. वाजले आहेत सव्वा पाच आणि गारगार वारा व्हायला लागलेला आहे. हे आहे वाघोबा मंदिर दहिबावचं प्रसिद्ध, आणि हे वाघोबाचं मंदिर आहे. तुम्हाला दिसते की नाही माहित नाही मला. आणि दगडामध्ये आहे, शिवेमध्ये. जय वाघोबा. वांगणी आचरा, आचरा चौपाटी इथून सतरा किलोमीटर आहे अजून. आणि सुंदरसा ब्रिज आहे छोटा, सुंदरशी नदी आहे.
रस्ता थोडा खराब आहे. सुंदर गाव आहे. हे गाव आहे नारिंग्रे. तांबळडेग, उजव्या बाजूला तांबळडेग चौपाटी. आचरा नारिंग्रे रस्ता फारच खराब आहे, कृपया याची नोंद घ्यावी. आचरेकर आणि नारिंग्रेकर, आपण तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर जरा लक्ष द्या रस्त्यावर. राणे साहेबांना सांगा जरा आमच्या गावाकडे लक्ष द्या, रस्त्याचं काम करा. बघा कशा गाड्या चालवणार अशा रस्त्यावरून. मालवणला जाऊन कमरेला बाम लावावा लागणार आहे. काय ही परिस्थिती. आजूबाजूचा परिसर बघा, पूर्ण माळरान आहे. आणखी एक ब्रिज आलेला आहे. हा आहे आचरा पूल.
हा ब्रिज क्रमांक किती आहे मला माहित नाही, मी मोजणंच सोडून दिलं. पण अतिशय सुंदर सुंदर ब्रिज आणि तिकडे अशा नद्या. ही तर सुंदरच नदी, छोटीशी आहे. आणि सनसेटचा आनंद घ्या. आचरा ब्रिज मध्ये तिकडे बरीचशी वाळू आलेली आहे. ही नदी सरळ खाली जाऊन समुद्राला मिळणार. तर काहीसा असा दिसतोय आचरा ब्रिज वरचा सनसेट. चला, बोर्ड लावलेला आहे. वायंगणी समुद्र किनारा, तोंडवली समुद्र किनारा, सर्जेकोट आणि तळाशील. बाबा तू का मध्ये बसला? काय बोलायचं याला? चल बाहेर, बाजूला जा, बाजूला जा, बाजूला जा. बिचाराला काहीतरी स्किनचा प्रॉब्लेम झालाय. आपण पोचलो आहोत आचऱ्याला. चहाची टपरी कुठे दिसत नाही, कमाल आहे. येवले चहा, प्रेमाचा चहा, हा चहा, तो चहा, पण तो कुठलाच चहा दिसत नाही इकडे. मागे जाऊन बघूया आपण.
वडापाव सेंटर आहे, पण कोल्ड्रिंक सेंटर पण आहे, हॉटेल आनंद भुवन आहे. हम्म. रावजी चहावाले दिसले. हा आहे रावजी चहा. चला, रावजी चहाचा चहा घेऊन झालेला आहे. आपण आता पुढच्या प्रवासाला लागू. हे आहे आचरा मार्केट. आचरा सुपर बाजार. ओके, थोडंसं शोधलं पण रावजी चहा मिळाला. साडेपाच वाजलेत आणि मॅपच्या हिशोबाने आपण आपल्या डेस्टिनेशनला सहा सव्वा सहा पर्यंत पोहोचू. आणखी एक ब्रिज आलेला आहे.
तो जो डोंगर दिसतो ना तिकडे तोंडवली बीच आहे, तोंडवली तळाशील. आणि ही जी नदी आहे ना त्याचा संगम होतो, त्या ठिकाणची जागा एकदम अप्रतिम आहे. बघूया तिकडे जायला मिळालं तर आपण नक्कीच जाऊ. आणि हे बघा, म्हटलं ना प्रत्येक जे इतके जे ब्रिज आहेत ना त्या ब्रिजच्या इकडच्या ज्या नद्या आहेत त्यांचा परिसर हा असाच सिमिलर आहे थोडाफार. मालवण इथून बारा किलोमीटर आहे. म्हणजे जर आपल्याला तळाशील तोंडवली बीच जे आहे तिकडे जायचं असेल तर सकाळी निघावं लागेल लवकर आणि मागे यावं लागेल बेसिकली. आणि ते साधारण वीस ते पंचवीस किलोमीटर होतील. ठीक आहे, बघूया आपण प्रयत्न करूया. आणखी एक ब्रिज आलेला आहे, अगदी सेम आहे. मागे आपण बघितला, समोर बोर्ड लावलेला आहे. आपल्याला ऍक्च्युली लेफ्टला जायचं आहे. मालवण शहर सरळ, चिवला बीच, सिंधुदुर्ग किल्ला आणि रॉक गार्डन, गोवा, कणकवली, कुडाळ सागरी महामार्ग. आपलं डेस्टिनेशन जे आहे ते आहे. नऊ मिनिट्स राहिलेत. हे बुकिंग डॉट कॉम वाले आहेत ना, खूप फसवतात. मी मालवण सर्च करून एक होमस्टे बघितला होता, चांगला वाटला, रिव्ह्यू चांगले होते म्हणून बुक केला. मला वाटलं मालवण जे प्रॉपर मालवण शहर आहे त्याच्या जवळपासच असेल एकदम, पण हे थोडं लांबच आहे. मालवण शहरात आपण पोहोचलो आहोत. आपल्याला इथे लेफ्टला जायचं आहे. बस, आपली एस टी बस पण लेफ्टलाच चालली आहे. हा आहे मालवणचा एस टी डेपो. अरे हा कुठला रस्ता दाखवतोय? काय म्हणताय? हा रस्ता तिकडून आहे का?
कुठे जाणार तुम्ही? तारकर्ली देवबाग.
हा तारकर्ली रोड.
हा, इथनं बाहेर पडला रोडवर लेफ्ट मारा.
गुगल असा का इकडं काय दाखवतोय?
मॅपला सगळेजण इकडेच येतात आतमध्ये.
अच्छा अच्छा, कुठ- पुढून बाहेरून आहे का?
इकडे काय नाही, डेपो. पुढून लेफ्ट जायचं, पहिला टर्न मारायचं.
ओके चला, thank you. Google aunty आपल्याला फिरवते. पुढून लेफ्ट आहे आणि डायरेक्ट एस टी डेपोत लेफ्ट घ्यायला लावला. हा इथे लेफ्ट आहे. Tarkarli, Devbag, Vayari, Rameshwar lodge. Main market पासून थोडस आत आहे आपला जो होमस्टे आहे. तसं मुख्य बाजारपेठ पासून फक्त पाचच मिनिटाच्या अंतरावर आहे बाईकने, पण तसं पाहिलं तर खूप लांब आहे. राईट मारायचं आहे. या रस्त्याला पण बरेच होमस्टेज आहेत. आपला आलेला आहे वाटतं. चला आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलो आहे. तर हे आपलं आहे होमस्टे आदर्श.
हा,
नाही सांग, दाखवतोय, माहिती देतोय. तुमचं नाव काय सांगा?
माझा आनंद मेडबावकर.
आनंद मिठबावकर यांचा मालकीचं हे होमस्टे आहे. वन प्लस वन आहे ना?
One plus one.
हां, ग्राउंड फ्लोअर आणि वरती.
हे ग्राउंड फ्लोअरचं हे आपल्याला अलॉट केलेलं आहे. छोटीशी मस्त रूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे, व्यवस्थित आहे एकदम. आणि असा रूम आहे, फॅन आहे. तर फायनली आपण आपल्या मालवणच्या डेस्टिनेशनला पोहोचलो आहोत आणि आता उद्या आपण थोडंसं मालवण एक्सप्लोअर करू आणि नंतर दुपारनंतर आपण गोव्याच्या मार्गाला लागू. आणि उद्या आपण संध्याकाळपर्यंत जरी गोव्याला पोहोचलो तरी आपण ओके आहोत. तर मी तुम्हाला आता डायरेक्ट उद्या भेटतो.